महायुतीत शिंदेच मोठा भाऊ अशी बातमी नुकतीच महाराष्ट्र टाइम्समध्ये छापून आली आहे. महायुतीमार्फत वेगवेगळ्या कंपन्यांद्वारे एकत्रितपणे सर्वे करण्यात आले. हे सर्वे समजून घेण्यासाठी नागपूरला शनिवारी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये भाजपकडनं चंद्रशेखर बावनकुळे, राष्ट्रवादीकडनं सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल तर शिवसेनेकडनं स्वतः एकनाथ शिंदे उपस्थित होते. विभागानुसार महायुतीसाठी असणारी परिस्थिती आणि स्ट्रॅटजीबाबत या बैठकीत चर्चा करण्यात आल्याचं बातमीत सांगण्यात आलंय. पण बातमीचा महत्वाचा आशय हाच की महायुतीत सगळ्यात पोषक वातावरण आहे ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला. भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीसमोर प्रचंड आव्हान आहे, पण त्याचवेळी एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात निवडणुकीची कामगिरी सोपी जाऊ शकते असं सर्वे करणाऱ्या कंपन्यांचं मत आहे. साहजिकच मुद्दा येतो तो म्हणजे असं काय घडतंय किंवा काय घडलंय ज्यामुळे एकनाथ शिंदेंसाठी वातावरण पोषक आहे, पण अजित पवार आणि भाजप समोरच्या अडचणी मात्र वाढलेल्या दिसतात. महायुतीत एकनाथ शिंदेच वरचढ कसे ठरतायत समजून घेऊयात चार कारणांमधनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. याचं कारण क्रमांक एक, मराठा आंदोलनाचा शिंदेंना न बसणारा फटका. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत मराठवाड्यातनं महायुतीचा फक्त एकच उमेदवार निवडून आलाय. संपूर्ण मराठवाड्यातनं महायुतीला हद्दपार व्हावं लागलं असतं, पण एकनाथ शिंदेंच्या स्ट्रॅटेजीमुळे छत्रपती संभाजीनगरची जागा जिंकले गेल्याचं बोललं जातं. मराठा आरक्षण आणि जरांगे पाटलांचा इम्पॅक्ट ओळखूनच एकनाथ शिंदेंनी छत्रपती संभाजीनगरमधनं संदीपान भुमरे यांना उमेदवारी दिली. संदीपान भुमरे आणि जरांगे पाटलांचे सगळ्या सोयऱ्यांचे संबंध असल्याचं सांगितलं जातं. याशिवाय एम I am कडनं मुस्लिम उमेदवार तर ठाकरे गटाकडनं मराठेतर उमेदवार असल्यानं एकनाथ शिंदेंना इथनं मराठा उमेदवार देण्याची स्ट्रॅटजी आखली. या स्ट्रॅटजीमुळेच मराठवाड्यातनं शिवसेनेची जागा निवडून आली. दुसरीकडं जरांगे पाटलांच्या आरोपांमुळे महायुतीच्या विरोधात मराठा समाज एकवटलाय असं चित्र होतं. भुजबळांच्या निमित्तानं हा मराठा मतदार अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या विरोधात आहे, तर जरांगे पाटलांनी फडणवीसांवर सातत्यानं आरोप केल्यानं हाच मराठा समाज भाजप विरोधात भूमिका घेताना दिसतोय. पर्यायानं मराठा आरक्षण आणि जरांगे पाटलांचा इम्पॅक्ट असलेल्या मराठवाड्यातनं अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप हद्दपार होईल असं वातावरण आहे. तुलनेत मात्र जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा इम्पॅक्ट एकनाथ शिंदेंना होईल असं चित्र नाहीये. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे अगदी सुरुवातीपासूनच एकनाथ शिंदे हे जरांगे पाटलांच्या भूमिकेला पूरक ठरतील अशी भूमिका घेत आलेले आहेत. एक तर एकनाथ शिंदे हे स्वतः जातीनं मराठा आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सगळे सोयऱ्यांचा जी आर एकनाथ शिंदेमुळेच फायनल झाला होता, पण देवेंद्र फडणवीस आणि भाजपमुळे तो थांबला गेला असं मत मराठा आंदोलकांमध्ये आहे.
थोडक्यात मराठवाड्यात उतरायचं तर महायुतीकडनं Devendra Fadnavis आणि अजित पवार हे दोन्ही नेते डॅमेज झालेले दिसतात. तुलनेमध्ये नामांतर चळवळीपासून जोडला गेलेला विस्थापित मराठा समाज जरांगे पाटलांच्या आंदोलनातनं आपल्याकडे टिकवून ठेवण्याची खेळी एकनाथ शिंदेंनी पार पाडली आहे. नरेटिव्हच्या पातळीवर एकनाथ शिंदेंना जरांगे फॅक्टर डॅमेज ठरत नाहीच, याशिवाय भुमरेंना तिकीट देऊन उमेदवारांकडनं जातीय समीकरण जोडण्याची जी रणनीती शिंदेंनी आखली आहे ती सुद्धा दखलपात्र ठरल्याचं बोललं जाऊ लागलंय. पर्यायानं योग्य उमेदवार देणं आणि जरांगे पाटील इम्पॅक्ट सोबत ठेवण्यात शिंदे सध्या प्लस मध्ये जाताना दिसतायत. महायुतीत एकनाथ शिंदेच वरचढ ठरतायत असं बोललं जातंय. त्याचं दुसरं कारण सांगता येईल ते म्हणजे ठाकरेंसोबतच्या सामन्यात मिळालेलं यश. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीच्या लाटेची चर्चा होती. एकतर्फी मतदान होईल आणि ठाकरेंची शिवसेनाच खरी शिवसेना असल्याचं शिक्कामोर्तब होईल असंही म्हटलं गेलं. पण निकालात असं काहीच झालं नाही. उलट शिवसेना विरुद्ध शिवसेनेच्या सामन्यात एकनाथ शिंदे स्ट्राईक रेटसह ठाकरेंना जड गेले. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकनाथ शिंदेंनी मूळ शिवसैनिक आपल्याकडे खेचून घेण्यात यश मिळवल्याचं बोललं जातं. या उलट काँग्रेसच्या साथीनं उद्धव ठाकरेंना मुस्लिम आणि दलित मतदारांनी तारल्याचं चित्र लोकसभेत आहे. ठाकरे विरुद्ध शिंदे या सामन्यामध्ये शिंदे हे वरचढ ठरण्याचं प्रमुख कारण दिसतं ते म्हणजे शिंदेंची प्रत्यक्षात ग्राउंडवर उतरून समजून घेण्याची रणनीती. सर्वसाधारणपणे प्रत्येक पक्षात दरबारी राजकारण करणारे आणि ग्राउंडची नस समजून घेणारे नेतृत्व असे दोन नेतृत्व असतात. नेतृत्वाचा हा बॅलन्स तो पक्ष टिकवून ठेवण्यात मदत करत असतो. उद्धव ठाकरे, संजय राऊत हे दरबारी राजकारण करणारे नेते म्हणून ओळखले जातात, तर शिवसेनेतनं पुढे आलेले नारायण राणे, एकनाथ शिंदे, छगन भुजबळ असे नेते ग्राउंडवरती स्ट्रॅटजी आखणारे नेते म्हणून ओळखले जातात. सोप्या पद्धतीनं सांगायचं तर तिकीट कोणाला द्यायचं, रसद कशी पोहोचवायची, रसद नेमकी कोणाच्या हातात द्यायची, या इलेक्शन मॅनेजमेंटच्या गोष्टी शिवसेनेत राणे, शिंदे, भुजबळ असे नेते करायचे. ठाकरेंकडे सध्या तरी नेमका असा नेता नसल्यानं ठाकरे फसताना दिसतायत. रायगडमधनं नवीन चेहरा दिला असता तर, संभाजीनगरमधनं मराठा चेहरा दिला असता तर, सांगलीचा पेच वाढवून हातकणंगले डॅमेज होऊन दिलं नसतं तर तर कदाचित उद्धव ठाकरे जास्ती जागांवर जिंकले असते. पण निवडणुकीच्या रणनीतीत ठाकरे फसत गेले, कारण ग्राउंड ओळखणारा व्यक्ती आता ठाकरेंसोबत नाहीये. इकडे मात्र शिंदे पूर्वापार शिवसेनेसाठी तेच काम करत आलेत, त्यामुळे हातकणंगलेतनं बंडखोरी करणाऱ्या आवाडेंना थेटपणे धैर्यशील मानेंचा फॉर्म भरण्यासाठी घेऊन जाणं, मतदारसंघाच्या बाहेरच्या भुमरेंना संभाजीनगरमधनं लढवणं या खेळी त्यांनी खेळलेल्या दिसतात. पर्यायानं ठाकरेंसमोर एकनाथ शिंदे वरचढ ठरताना दिसतायत आणि अशा सामन्यांची लिटमस टेस्ट देऊनच शिंदेंनी स्वतःला सिद्ध सुद्धा केलंय. आता महायुतीत एकनाथ शिंदेच वरचढ ठरण्याचं तिसरं कारण म्हणजे सहकारी पक्षांचं अपयश ठरणं. राज्यामध्ये सातत्याने भाजप नेतृत्व बदलणार आहे अशी चर्चा होते. देवेंद्र फडणवीसांचं राजकारण शरद पवारांसमोर टिकाव धरू शकत नाहीये अशी भावना केंद्राची झाल्याचं बोललं जाते. याशिवाय पक्षांतर्गत कुरघोड्यांमुळे फडणवीसांना कठीण काळात साथ देणारे साथीदारच कमी झालेत असं चित्र आहे. दुसरीकडे अजित पवार महायुतीच्या सोबत आल्यानंतर अजित पवार एकनाथ शिंदेंना रिप्लेस करतील अशा चर्चा झालेल्या, पण शरद पवारांनी मोठं आव्हान उभा करून अजित पवारांनाच मर्यादित केल्याचं चित्र आहे. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे सध्या स्वतःभोवती निर्माण झालेल्या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करताना दिसतात. शरद पवारांसमोर कसा टिकाव धरायचा ही अजित पवारांची अडचण आहे, तर राज्याच्या राजकारणात टिकून राहण्याचं आव्हान देवेंद्र फडणवीसांसमोर आहे. या उलट उद्धव ठाकरे मर्यादित असल्याचा फायदा एकनाथ शिंदेंना होताना दिसतोय. दुसरीकडे शरद पवार सुद्धा फडणवीस आणि अजित पवारांना शह देण्यासाठी एकनाथ शिंदेंच्या भेटीगाठी घेत शिंदेंचं महत्व वाढवताना दिसतात. आज एकनाथ शिंदेंची शिवसेना मोदींच्या सरकारमध्ये अर्थात एनडीए सरकारमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा पक्ष आहे. पर्यायानं दिल्लीसाठी सुद्धा एकनाथ शिंदेंचा पाठिंबा कालच्यापेक्षा आज महत्वाचा ठरताना दिसतोय. एकीकडे दिल्लीसाठी शिंदेंचं महत्व वाढताना दिसतंय, तर दुसरीकडे फडणवीसांच्या नेतृत्वावर सातत्याने प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातंय. साहजिकच या अंतर्गत कुरघोड्यांच्या राजकारणात एकनाथ शिंदेच महायुतीत वरचढ ठरताना दिसतात. महायुतीत एकनाथ शिंदे वरचढ ठरण्याचं चौथं महत्वाचं कारण दिसतं ते म्हणजे शिंदेंचं हिंदुत्ववादी नरेटिव्ह. काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेंनी रामगिरी महाराजांना थेटपणे व्यासपीठावरनं समर्थन दिलं. आनंद दिघेंची हिंदुत्ववादी लाईन शिष्य म्हणून एकनाथ शिंदे पुढे घेऊन जात आहेत. अशावेळी हिंदुत्वाची हीच लाईन बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे आणि एकनाथ शिंदे अशी ट्रान्सफर होताना दिसतीये. महाराष्ट्रात हिंदुत्ववादी राजकारण करत असताना भाजप हायकमांड समोर मात्र अनेक मर्यादा येताना दिसतात. एकतर महाराष्ट्रात ब्राह्मणेतर चळवळीचा पाया अजूनही ठाम आहे. पर्यायानं देवेंद्र फडणवीस हिंदुत्ववादी लाईन मांडू लागले तर ती लाईन सनातनी अथवा ब्राह्मणी हिंदुत्वाकडे जाते. या उलट जातीनं मराठा असणाऱ्या एकनाथ शिंदेचं हिंदुत्व हे गणेशोत्सव, दहीहंडीचं हिंदुत्व असं असलेलं दिसतं. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात हिंदुत्वाची लाईन अपेक्षित आहे. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे जातीच्या राजकारणाला टॅकल करताना सोपं जावं. मात्र धर्माचं राजकारण जातीच्या राजकारणावर वरचढ ठरत नसल्याचं सातत्याने दिसून आलंय. अशावेळी एकनाथ शिंदे घेऊन जात असलेलं हिंदुत्व हे बाळासाहेब ठाकरेंच्या शैलीसोबत तर्कसंगत असल्याचं दिसतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मराठा आणि मराठेतर मतदार शिंदेसोबत पर्यायानं महायुतीसोबत जोडला जाऊ शकतो. याशिवाय एकनाथ शिंदेचं हिंदुत्वाचं कार्ड मोठं झालं तर उद्धव ठाकरे हे मुस्लिम धार्जिणे आहेत हे नरेटिव्ह भाजपला मोठं करता येतं. भाजपचं नेतृत्व म्हणजे फडणवीसांकडे हिंदुत्ववादी कार्ड देताना असणारी जातीची मर्यादा भाजप हायकमांडला जाणवते, पण त्याचवेळी शिंदेसाठी हिंदुत्वाची लाईन व्यापक पातळीवर वर्कआउट होणारी दिसू शकते. साहजिकच जातीच्या फॅक्टरवर मराठा नेतृत्व आणि बहुजनवादी बाळासाहेबांच्या हिंदुत्वासाठी एकनाथ शिंदे हे वरचढ ठरताना दिसून येतात. थोडक्यात ठाकरेंसोबतच्या लढाईत स्वतःला सिद्ध करणं, मराठवाडा आणि जरांगे पाटील फॅक्टरचा तोटा न होणं, फडणवीस आणि अजित पवारांचं मर्यादित होणं, या आणि अशा अनेक गोष्टी एकनाथ शिंदेंना महायुतीत मोठ्या भावाच्या भूमिकेत घेऊन जाताना दिसतात. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.